चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा येथे महारोगी सेवा समितीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्वर्गीय डॉक्टर शीतल आमटे-करजगी यांना आनंदवनातील श्रद्धावनातील समाधीस्थळी शोकसभेच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अनेक सामाजिक संघटनांच्या उपस्थितीत सदर शोकसभा घेण्यात आली होती. यावेळी बाबा आमटे यांच्या भारत जोडो अभियानामध्ये सहभागी झालेले अनिल हेबर, बालग्राम अनाथ संस्थेचे संतोष गर्जे, डॉक्टर सागर वझे आदींनी डॉक्टर शीतल आमटे-करजगी यांच्या कार्याचे स्मरण केले. याप्रसंगी फेसबुकच्या माध्यमातून विदेशातील मान्यवर सुद्धा या शोकसभेत सहभागी झाले होते. यावेळी स्वर्गीय डॉक्टर शीतल आमटे-करजगी यांचे सासरे शिरीष करजगी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना डॉक्टर शीतल यांचे आनंदवनातील कार्य गौरवास्पद होते आणि तिने या कार्यात स्वतःला झोकून दिले होते असे भावोद्गार काढले.
ती आमच्या कुटुंबामध्ये चोवीस ऑक्टोबर दोन हजार सातला आली. सून म्हणून जरी आली तरी आम नात्याने तरी आमच्यासाठी ती मुलगीच होती आणि तिला आम्ही मुलीच्या स्थानीच दिलं. आणि एक आमचं ते नातं तीस नोव्हेंबरला गेलं, त्याच्याबद्दल फारच वाईट वाटतं. एकच आहे की तिने जे कार्य केलं आणि जे आम्ही नोटीस केलं ते एवढं एवढं छान कार्य तिने करत होती आणि एवढं म्हणजे शंभर टक्के तिच्या सगळ्या कार्यामध्ये ती शंभर टक्के तिने स्वतःला ओतलं होतं. आणि एक मियावाकी फॉरेस्ट असू द्या किंवा लेप्रेसीच्या पेशंट्सचं ड्रेसिंग असू द्या किंवा प्रेम तिचं दर व्यक्त्याच्या आनंदाच्या दर व्यक्त्याबद्दल तिला प्रेम एवढं होतं की अगदी आपुलकी असायची. म्हणजे चोवीस तास तिच्यासाठी आनंदवन हेच होतं. आम्हाला पण फार गर्व वाटायचा त्याच्याबद्दल की हो, आमची सून खूप मुलगी फार खरंच छान करते. आणि तिचं इंटरनॅशनल रिकग्निशन झालं. सत्तावीस तारखेला तिने मला येऊन, पापा हे बघा मला ग्लोबल लीडर्सचं सर्टिफिकेट आलं आहे, हे तिने येऊन कौतुकाने येऊन मला दाखवलं. मला खूप अभिमान वाटला की किती छान करते आपली पोरगी. आता एकच आहे की जे कार्य तिने केलं ते कार्य पुढे राहावं, पुढे चालावं. आणि स्पेशली मियावाकी फॉरेस्ट तिचं अगदी स्वप्न होतं, ते पुढे चालावं आणि पुढे राहील अशी पूर्ण खात्री आहे. आणि जे जे कार्य ती करत होती ते आमच्यासाठी आनंदवन एक नातं आहे जे जोडलेलं आहे आणि एक तिच्या मार्फत, आणि ते ती आमच्यासाठी अमर आहे. तर आनंदवन पण आमच्यासाठी जोडलेलं राहील दरवेळी असं आमची प्रार्थना आहे. आता जी तिच्यासाठी आत्म्यासाठी शांती मिळावी अशी नम्र विनंती, वरच्यासाठी विनंती आहे. कदाचित त्यांना आमच्यापेक्षा जास्त गरज होती तिची, म्हणून ती आता आम्हाला सोडून तिथे गेली.
धन्यवाद.
आणि मुख्य म्हणजे तिने जी स्वप्न बघितली आहे ती पुढे तशीच फुलत फळत राहावी एवढीच आमची इच्छा.
सर, पत्राबद्दल काही बोला. पत्राबद्दल ते जे फेसबुकवर पत्र लिहिलं त्याच्याबद्दल.
कुठे नाही, त्याच्याबद्दल आम्ही काल आम्हाला काही बोलायचं नाही, काही नाही, काही बोलायचं नाही, ते काही काही बोलायचं नाही आम्हाला.
नाही.
आम्हाला आता आमचं मी आम्ही आपलं सांगितलं आनंदवन आमचं जे नातं आहे शर्विल आणि गौतम
आता आम्हाला फक्त शर्विल आणि गौतमला हेच आमचं पुढे ध्येय आहे आणि त्याला व्यवस्थित सेटल करायचं आणि ते तसंच कायम राहील, कारण की ती इथेच आहे शेवटी, तेव्हा आम्ही भेटायला येणारच तिला.
हे आमचं ध्येय आहे. आणि आनंदवनशी जे आमचं आमचं नातं तिच्या मार्फत जोडलं होतं, हो ती इथेच आहे, ती इथेच आहे. तर आमचं आनंदवनशी नातं
तर will you continue to live here or
आज आज आज.
आम्ही इथे राहतच नव्हतो तसं,
नाही, we are going, आम्ही राहत नाही, आम्ही पुण्याला राहतो.
हो, इथे गौतम आणि शर्विल पुढे कंटिन्यू
आम्ही सव्वीस तारखेला आलो होतो इथे.
ते अजून काही त्याच्याबद्दल विचारच केला नाही
ते आता त्यांच्यावर आता काही सध्या डिसाइडेड नाही, आता ते विचार
नाही केलं.
आम्ही.
केलाच नाही. आता गौतम आणि शर्विलला मी पुण्याला नेतोय, कमी करून त्यांना थोडा रिसेटल
थोडं चेंज म्हणून
रिलॅक्स होईल हा थोडंसं.
चेंज, हा रिलॅक्स होईल त्यांना.
थोडा रिलॅक्स व्हायला.
त्यांना पण फार मानसिक त्रास झालेला आहे, म्हणजे संपूर्ण कुटुंबाला मानसिक त्रास झालेला आहेच, शर्विलला पण खूप झालेला आहे.
नाही, स्वाभाविक आहे त्याला गौतमला जर एक्झॅक्टली त्याला.
तर ते बघत जात नाही, त्याच्यामुळे.
मात्र या संपूर्ण शोकसभेदरम्यान आमटे कुटुंबियांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवत होती, मनाला खटकणारी होती, अशी चर्चा सुद्धा उपस्थित नागरिकांमध्ये होती. डॉक्टर शीतल आमटे करजगी यांचा काही दिवसांपूर्वी आनंदवनातील त्यांच्या निवासस्थानी रहस्यमयरित्या संशयास्पद स्थितीत मृत्यू झाला होता. त्या मृत्यूचे गूढ अजूनही कायम असून पोलिसांसमोर आव्हान निर्माण झाले आहे. MaharashtraTV24 करिता आकाश नामेवार, चंद्रपूर.